Yeah, <laughs> ये हो जाऊं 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 याचं दर्शन आपण घडवलेलं आहात आणि सरकार आपल्या महाराष्ट्र राज्य करते राज्य करते खरंच मला या सरकारची कीव येते की त्यांनी नराधमाच्या विरुद्ध उभारण्याच्या ऐवजी नराधमावरती पांढरून घालण्याचं काम करतात दुसरीचे झाल्यानंतर

कोर्कटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही असं एक निर्णवलेलं सरकार जे आपल्या राज्यावरती महाराष्ट्रवरती राज्य करते आणि याने जेव्हा अंदाज आला की महाराष्ट्र बंद कडकडीत होणार ते होणारच काय त्यांनी त्यांचे केले चौपाशी कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र बंदला आठवडा निर्माण केला गेला पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाला मी धन्यवाद दिले कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख पे तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे जरूर आहे पण तो, तो तेवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकतं हे काल कोर्टाने दाखवलं याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो ठरवलं आज आपण इथे सरकारला असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या मिळवार विरुद्ध असा धंदा तुम्ही आमच्या बंदला बंद केला महिलांना सुरक्षित पाहिजे सुरक्षित पाहिजे माफेला सुरक्षित पाहिजे मुलीला सुरक्षित पाहिजे म्हणून आम्ही केला होता त्या बंदरच्या मध्ये तुम्ही अडथळा आणला गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता एकवीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे याचिकाकर्ते कुठे गेले होते या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नराधवाना सुद्धा पाठीशी घालणारे याचिका करते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढे स्वीकृत आहे जो जो कोणी बैलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांढरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे आणि व मराठा समाजाचा विषय असेल एस टीचा विषय असेल की काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहे सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती तुम्हाला माहिती तुम्ही याचा त्रास करत आण आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत मी का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आज आंदोलन आहे समजा जसे आज आपण इकडे आलो घर पावसात सुद्धा आलो तोंडाला काळ्या पट्ट्या मारून हातात काळे खेंडे देण्याचा निषेध केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या गावात मग बस डेको असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील तिथे तिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे मोठी तात्कऱ्यांची मोहीम घ्या बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बाई पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या जाना ज्या संविधान मन आहे आणि ते या घटनांवरती सिग्नल उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत चालते परत गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घटते रोज मुंबईत घटते बल्हापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कौंस फामा आहे की ही चांगली करू नाही कमी हे कौसफामा सगळे राखडा बांधत फिरतेवरती एका बाजूला अत्याचार होते की हे निर्लज्ज राखादार आणि राखा बांध बांधून घेण्यामध्ये कुठे अडचणी येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाचं बरे अडकाठी करताय आणि एवढं निर्लज्ज सरकार या तुम्ही कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं असं विद म्हणत नाही महाराष्ट्र साधू संकल्प आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर नुसतं आम्हाला काय तोंडी नावं घ्यायला म्हणून आम्ही त्यांचा आग्राने उल्लेख करतो असं त्यांना भाग नाही आणि हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि हा संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारिक मन आणि संस्कारिक सगळी माणसं आहेत एका बाजूला विकृत नराधन त्यांच्यावरती पांढरुण घालणारं विकृत सरकार आणि त्या घराधामांची बाजू मांडणारा सुद्धा विकृत याचिका त्यांच्या विरुद्ध ही संस्था हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण बैल सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्याची स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद तरी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज केलेलं असं सरकार असेल तर आम्ही करायला आम्ही समर्थ आहोत आमच्या राज्यामध्ये भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा खास हवे आमचा एक कायदा असेल आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामहिम राष्ट्रपतीजी आपल्या आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिनीचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडला आहे आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या करता सुद्धा थोडासा झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये अंमलात जाणार अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतींना करतोय इथल्या सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी आले ती जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे माझी मुलगी शाळेत जाते ती सुरक्षित आहे का माझी बहीण ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिसमध्ये जाते सुरक्षित का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार निर्लज्जपणाने वागते हे सरकारचा घालवा वच लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची

दर्जा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा